रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सिनियर नेते आहेत, शेवटी एवढे सिनियर OBCचे नेते, त्यांना कशामुळं थांबावं लागलं असेल, कदाचित ॲडजस्टमेंटला कुठं अडचण आली असेल म्हणून थांबावं लागलं. पण नाराज हे लोकांमधूनच सारखं नाराज नाराज सांगितलं जातं. बाकी प्रत्यक्ष भुजबळ साहेब कार्यक्रमांमध्ये येतात. आमच्या दर मंगळवारी ज्या बैठका होतात त्याच्यात भुजबळ साहेब येतात. आता एवढ्यात मध्यंतरी कुठंतरी आउट ऑफ होते म्हणून आले नव्हते. नसेल तर मंगळवारी दादांच्या देवगिरीवर सगळ्या आमदारांची मंत्र्यांची एक बैठक असते, तेव्हा भुजबळ साहेब येतात.
तुमची जी कोर कमिटीची एक नियुक्ती झालेली आहे, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना पण घेतलेलं आहे. धनंजय मुंडेवर अनेक आरोप होतात देशमुख हत्या प्रकरणामध्ये, त्यांचा राजीनामा मागतोय. एकीकडे सगळे नेते राजीनामे मागतात आणि दुसरीकडे तुमचेच पक्ष त्यांना कोर कमिटीमध्ये घेते. हा प्रकार
नाही, कोर कमिटीत आधी घेतले मग
नाही, कोर कमिटीत आता घेतलं 6 दिवसापूर्वी. 6 दिवसांपूर्वी.
जे की आरोप आणि त्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या.
म्हणजे एकीकडे आरोप होतात आणि दुसरीकडे
पण आरोपालाच जर डायरेक्ट तर मग ते अशा पद्धतीने प्रत्येकावर एक एक आरोप. आता कोकाटे साहेबांवर आरोप झाला आहे, त्यांचाही राजीनामा. अमक्यावर आरोप झाला, त्यांचाही राजीनामा. तो राजीनामा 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 सिद्ध नाही झाला अजून. राजीनामा हा जर ते त्याच्यात आढळले तर राजीनामा द्यावाच लागेल, पण असं उठसूट राजीनामा कसं चालेल?
कोर्टाने शिक्षा सुनावली.
आहे ना?
नाही, ते अपीलमध्ये गेले आहे.
हो ना, मग अपिलात गेले म्हणजे आहेच ना त्यांच्याजवळ साध्य. आणि एक सांगतो मी, एवढ्या दिवस कोकाटे साहेब कार्यरत होते, आमदार होते, फक्त मंत्री नव्हते. आमदार होते, एक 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 मिनटं, आमदार होते, वेगवेगळ्या पदांवर काम केलं त्यांनी. तोपर्यंत ही बाब कोणाच्याच लक्षात नाही आली आणि मंत्री झाल्यानंतरच कशी काय बरोबर 25-30 वर्षानंतर लक्षात आली?
हे कोर्टाला विचारायला पाहिजे सर.
कोर्टाला नाही, ज्यांनी हे काढलं असेल.
नाही, कोर्टात होतं ना, न्यायप्रविष्ट होतं प्रकरण.
25 वर्षानंतर असं कुठं होतंय?
न्यायप्रविष्ट होतं.
नाही, देतो त्यांना भोगे साहेब.
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
घेऊ ना, सामाजिक संघटना वगैरे ज्या आहेत, ज्या इतर बाबीसाठी झगडतात, तर ह्या बाबींना सुद्धा आपण त्या समाजात संघटनांना प्रबोधित करू का बाबा तिथं जाऊन अशा पद्धतीने आमच्या सहित त्यांना ती अंधश्रद्धा डोक्यातून काढली पाहिजे असं प्रवृत्त करू.
सर, ते राज्यातला बॅक.